नमस्कार, महाराष्ट्रातल्या सर्व बहुजनांना जय जिजाऊ, जय शिवराय. आज आपण यूट्यूबला एक नवीन चॅनल चालू करत आहोत. त्या चॅनलचं नाव आहे बहुजन विचारांचा पुरोगामी महाराष्ट्र. तर या चॅनलद्वारे आपण महाराष्ट्रातील बहुजनांना एक दाखवणार आहोत की महाराष्ट्रामध्ये जेवढे बहुजनांचे थोर महापुरुष होऊन गेलेत, यांच्या विचारांचा प्रचार आणि प्रसार आपण या चॅनलमार्फत करणार आहोत. आज ही युग टेक्नॉलॉजीचं युग आहे. या युगामध्ये तरुणांना किंवा राज्यातील नागरिकांना वाचण्यासाठी वेळ नाही आहे. आज प्रत्येकाच्या हातामध्ये मोबाईल आहे, इंटरनेट आहे. तर या टेक्नॉलॉजीचा वापर करून आपण या चॅनलद्वारे प्रत्येकाला थोर महापुरुष समजून सांगणार आहोत. चांगल्या मोठ्या मोठ्या लेखकांनी जे लिहिलं आहे ते आपण वाचून या चॅनलद्वारे प्रत्येकाला देणार आहोत. ते या महाराष्ट्रात अनेक बहुजनांचे थोर महापुरुष होऊन गेलेत. प्रत्येकाचा लढा हा स्वातंत्र्य, समता आणि बंधुता यासाठीच होता. प्रत्येक थोर महापुरुषाची जात वेगळी होती, पण सगळ्यांचा मार्ग एकच होता. तर याच मार्गाने आपण जाणार आहोत आणि या सर्वांना जे आज आपण जातीपातीत विभागलेत यांना आपण पुन्हा एकत्र आणून एक बहुजन समाज, सुखी समाज, समृद्ध समाज निर्माण करणार आहोत आणि आपला देश पुढे घेऊन जाणार आहोत. यामध्ये गौतम बुद्ध असतील, संत कबीर असतील, महावीर असतील, जैन असतील, संत सावतामाळी असेल, संत चोखामेळा असेल, नामदेव महाराज असतील, जगद्गुरू तुकाराम महाराज असतील, छत्रपती शिवाजी महाराज असतील, छत्रपती संभाजी महाराज असतील, क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले असतील, राजर्षी शाहू महाराज असतील, डॉक्टर भीमराव रामजी आंबेडकर असतील, राजा सयाजीराव गायकवाड असतील, महादजी शिंदे असतील, होळकर घराणं असेल, अहिल्याबाई असेल, जिजाऊ असेल, सावित्री असेल, अण्णाभाऊ साठे असतील, लहुजी वस्ताद साळवी असेल, बिरसा मुंडा असेल, उमाजी नाईक असतील, असे अनेक थोर महामानव होऊन गेले आपल्या महाराष्ट्रात. तर यांच्याच विचारांचा प्रचार आणि प्रसार आपण या चॅनलमार्फत करणार आहोत. तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. शेअर याच्यासाठी करा, आपण एकाने जरी हा व्हिडिओ बघितला थोर महापुरुषांच्या विचाराचा, जर त्यांनी शेअर केला तर दुसऱ्याही एका बहुजनाकडे जाऊ शकतो आणि तो पण बघू शकतो, ऐकू शकतो आणि विचार आत्मसात करू शकतो. आज आपण या महामानवांना जातीपातीत बाटून डोक्यावर घेऊन नाचतो जयंती मयंतीला, परंतु त्यांना वाचून आत्मसात करून कधी डोक्यात घेण्याचा प्रयत्न नाही केला. जर आपण या सर्व थोर महामानवांना वाचून जर आत्मसात करून डोक्यात जर घेतलं तर एक समृद्ध समाज निर्माण होईल आणि विकसित देश निर्माण होईल आपला.
एवढंच या चॅनलमार्फत मी तुम्हाला सांगू इच्छितो. आता उद्यापासून आपण एक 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 महामानवाला अभ्यासणार आहोत. नमस्कार. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे.